माझा लहानसा मुलगा उपाशी दिवसभर रडत होता. त्याला वर्षातून हेच वाटत होतं, बाबा बा कापूस विकन आणि मला एक समोसे घेऊन देईल, या आशेनं तो आला होता.
हं, हं.
नाही तर मी माझा मुलगा, माझा कापूस आणि मी हे इथेच मी पेटवून देतो, म्हणून मी त्यांना सांगितलं.
हं. हं. नमस्कार अमोलठाकरे साहेब.
सर नमस्कार.
Dnyaneshwar Kharat Patil बोलतोय.
हा सर बोला.
हा, तुमचा तो व्हिडिओ बघितला, ॲग्रोवनला सुद्धा आला होता. मोठ्या प्रमाणात शेतकरी तुमच्याबद्दल, तुमची जी घटना घडली त्याबद्दल रोष व्यक्त करतायत.
हो सर. हा बरोबर आहे सर.
मला घटनाक्रम जाणून घ्यायचा आहे, नेमकं काय झालं होतं?
तर सकाळी मी 10 वाजता सर उमरी येथे जिनिंगला कापूस घेऊन गेलो होतो. जिनिंगमध्ये कापूस घेऊन गेल्यानंतर माझा सातबारा मी CCIच्या म्हणजे अधिकाऱ्याला दाखविला, तर त्यावर 23 आणि 24 ही पीक पेऱ्याची नोंद नव्हती. तर मी त्यांना म्हटलं ही पीक पेरा पाहणी मी पूर्ण केलेली आहे.
हं, हं. हां.
तर ते म्हणे नाही म्हणे, तर मी असा याच्यामध्ये अपडेट नसल्यामुळे घेऊ शकत नाही म्हणे.
हं.
तर मी त्या अधिकाऱ्यांना म्हटलं ठीक आहे सर, म्हटलं नका घेऊ, म्हटलं मी बरोबर करून आणतो म्हटलं.
हं.
मग मी माझ्याच गावच्या तलाठी सहारे म्हणून आहे त्यांना
तुमच्याच गावचे आहेत का तलाठी ते? तलाठी तुमच्याच गावचे आहेत का?
हा म्हणजे आमचा साजा जो धोत्रा आहे तर तिथले सहारे नामक पटवारी आहे तलाठी, त्यांना मी कॉल केला.
हां. बर बर. हां.
सर म्हटलं माझ्या या सातबाऱ्यावर 23 आणि 24 ची नोंद नाही.
हां.
तर ठीक आहे म्हणे, तुम्ही तहसील ऑफिसला या म्हणे, मी करून देतो म्हणे.
हं.
मग मी उमरीवरून वर्धा तहसील ऑफिसला गेलो.
हां.
त्यांनी मला पेनांनी 23-24 साल लिहून सही शिक्का मारून मला ते सातबारा दिला.
ऑफलाईन.
मग ऑफलाईन.
हां, हां.
त्यानंतर तो सातबारा घेऊन मी पुन्हा उमरी गाठली, CCIच्या अधिकाऱ्याला दाखवलं.
हं.
तर CCIचा अधिकारी म्हणे दादा तसं परिपत्रक आहे म्हणे आम्हाला अकोल्याचं की ऑनलाईनच सातबारा मला पाहिजे म्हणे.
हं, हं.
तर मी म्हटलं ठीक आहे म्हटलं. मी पुन्हा मग पटवारी साहेबांना फोन केला. साहेब म्हटलं 23-24 ची ऑनलाईन नोंद पाहिजे म्हटलं, हे म्हणजे ऑफलाईन घेत नाही म्हटलं.
हं.
तर म्हणे ते आता होऊ शकत नाही म्हणे, ते करू शकत नाही म्हणे. तर ठीक आहे म्हटलं.
हं, हं.
मग मी तहसीलला एक तहसीलदार मॅडम म्हणून आहे, त्यांचं नाव मला माहिती नाही, त्या तहसील मॅडमकडे मी गेलो, त्यांना समस्या सांगितली.
हं, हं, हं. हां.
तर त्या म्हणे हे जे डिपार्टमेंट आहे हे मंडळ अधिकाऱ्याकडे असते म्हणे, तुम्ही त्यांना भेटा म्हणे.
हां.
त्यानंतर मी मंडळ अधिकारी सातपुते म्हणून आहे त्यांच्याकडे गेलो. त्यांना म्हटलं, सर माझ्या सातबाऱ्यावरती 23-24 ची नोंद नाही आणि माझी गाडी उमरी येथे उभी आहे, तरी मला तुम्ही त्यावरती 23 आणि 24 अपडेट करून द्या.
उभी आहे, बरोबर. हां.
तर सातपुते साहेब म्हणाले, मी निवडणुकीच्या कामामध्ये आहे, मी करून देऊ शकत नाही आणि तुम्ही जो ई पीक पेरा केला असेल तो तुम्ही म्हणजे कालावधीनंतर केला असेल.
हं, हं.
तर मी म्हटलं, साहेब कालावधीमध्येच केला, तलाठीच्या हाताखाली जो कोतवाल असते त्याच्याकडून मी हा पीक पेरा पूर्ण केला होता.
हं.
म्हणजे आपल्याला ऍप कळत नाही, आपण सर्वसामान्य शेतकरी आहो, म्हणून मी जो तलाठ्याच्या हाताखाली कोतवाल असते तर त्या कोतवालाकडून ती ऍप पूर्ण करून मी म्हणजे पूर्ण प्रोसिजर करून घेतली होती.
हं. हां. हं, हं. हां.
तर ते त्यांना सांगितलं, पण ते ऐकायला तयार नव्हते.
हं.
नंतर मग मी डेप्युटी कलेक्टरकडे गेलो.
हं.
तर डेप्युटी कलेक्टरला भेटलो, सर म्हटलं माझा असा असा प्रॉब्लेम आहे.
हं.
तर मग डेप्युटी कलेक्टरांनी कुणाला तरी फोन लावला आणि त्यांनी सांगितलं का झालं तुझं काम, तू चालला जा.
हं. हां.
मग मी तिथून पुन्हा उमरी येथे आलो.
हं.
उमरी येथे त्या अधिकाऱ्याला CCIच्या सांगितलं, दादा म्हटलं कलेक्टरला भेटलो म्हटलं, तर म्हटलं आता गाडी घ्या म्हटलं.
हं.
त्यांनी सांगितलं म्हटलं फोन करून कोणाला तरी, तर नाही म्हणे, मी म्हणे गाडी घेऊ शकत नाही जोपर्यंत मला अपडेट सातबारा भेटत नाही तोपर्यंत म्हणे मी घेऊ शकत नाही म्हणे, मला ऑनलाईनच लागन म्हणे, असा आमचा नियम आहे म्हणे.
हं. हं. हं, हं.
तर मी म्हटलं साहेब एक काम करा, तुम्ही माझ्या सातबाऱ्यावरती लिहून द्या.
बरं. हं.
तर मग त्या CCIच्या अधिकाऱ्याने मला त्या सातबाऱ्यावरती लिहून दिलं का मी बा या या पत्रानुसार मी घेऊ शकत नाही.
हं, हं.
आणि एक पत्रक सुद्धा दिलं अकोला महामंडळाचं, त्यांनी एक पत्रक सुद्धा दिलं.
बरं, बरं.
तर त्याच्यानंतर मग मी आमच्या इथे जिल्हाध्यक्ष मनोज भाऊ चांदूरकर आहे,
कशाचे जिल्हाध्यक्ष आहेत ते?
काँग्रेस कमिटीचे, त्यांना फोन केला.
हां, काँग्रेसचे. हां, हां, हां.
दादा म्हटलं माझ्यासोबत हा हा प्रकार घडला आणि असं असं मी सर्व प्रोसिजर करून आता म्हटलं दिवस मावळत चालला, गाडी माझी इथे उभी आहे, मी काय करू शकतो?
हं. हां. हं.
तर एक काम कर म्हणे, मी तुला म्हणे जिल्हाधिकारी, मेन जे जिल्हाधिकारी आहे कर्डेले म्हणून आहे आमच्या इथे, तर कर्डेले साहेबाला तू एकदा बोलून पहा म्हणे.
हां. हां.
तर मग मी आमच्या इथले जिल्हाधिकारी कर्डेले साहेब यांना फोन केला, त्यांनी फोन रिसीव्ह पण केला.
हं.
आणि ते बोलले तर ते म्हणे, दादा म्हणे मी VC मध्ये आहो म्हणे, जर तुला बोलायचं असेल तर मला मेसेज किंवा व्हॉट्सअप वरती तू कळव म्हणे, मी तुला सोल्युशन सांगतो म्हणे. मी म्हटलं ठीक आहे साहेब, म्हटलं बोलतो म्हटलं. मग त्यांना मी मेसेज करून सांगितलं, सर असा असा घटनाक्रम झालेला आहे आणि माझी गाडी आहे CCI सातबाऱ्यावर नोंद नसल्यामुळे घेऊ शकत नाही. तर त्यांनी मला रिप्लाय दिला, एक आमच्या इथं संजय पुंडेकर म्हणून तहसीलदार आहे, त्यांचा नंबर त्यांनी मला पाठवला.
हां.
नंतर मी तो संजय पुंडेकर ह्या तहसीलदाराला फोन केला. सर म्हटलं असा असा प्रॉब्लेम आहे. तर ते म्हणे हो म्हणे, माझ्याशी कर्डिले साहेब बोलले म्हणे. तर मी म्हणे वरती सचिवांसोबत म्हणे बोलतो म्हणे. मी ठीक आहे साहेब म्हटलं, तुम्ही प्रयत्न करा म्हटलं, कारण माझी गाडी इथे उभी आहे म्हटलं, माझ्यासोबत माझा लहान मुलगा सुद्धा आहे म्हटलं, 10 वर्षाचा, सकाळपासून तो सुद्धा उपाशी आहे, मी सुद्धा उपाशी आहो म्हटलं.
हां, हां, हां.
तर ठीक आहे म्हणे, मी म्हणे हेल्प करतो म्हणे. तर मग ते सचिवाशी बोलले, काय झालं माहिती नाही. नंतर मी त्यांची वाट पाहिली आणि पुन्हा तहसील ऑफिस गाठलं.
हां.
तहसील ऑफिसला गेलो तेव्हा ते सर म्हणजे तहसीलदार साहेब तिथे उपलब्ध नव्हते. तर नंतर मी त्यांना कॉल केला, त्यांनी सांगितलं का मी थोडं 15 मिनिटासाठी मला काम होतं, मी बाहेर आलो, तुम्ही तिथेच थांबा. मग आम्ही तिथेच थांबलो. तहसीलदार साहेबांना बोललो, सर म्हटलं माझ्या सातबाऱ्यावरती 23-24 अपडेट नसल्यामुळे CCI माझावाला कापूस नाकारत आहे. प्रायव्हेट मध्ये मला म्हणलं 100-200 रुपये कमी मिळत आहे, तर मला असं वाटते म्हणलं 100-200 रुपयांनी माझा वाला फायदा व्हावा, म्हणून मी CCI ला देण्याच्या याच्यात आहो म्हटलं.
बरोबर. हां.
तर ठीक आहे म्हणे, तुझ्याकडे CCIच्या अधिकाऱ्याचा नंबर आहे का म्हणे. मी म्हटलं हो माझ्याकडे आहे म्हटलं. तर मग तहसीलदार साहेबांनी CCIच्या माणसाचा नंबर घेतला, त्यांनी त्याला कॉल लावला आणि त्यांनी सांगितलं की बा आजच्या दिवस घेऊ शकतो माझ्या या रिस्कवर, पण ते हे तर मान्य नाही आहे, म्हणजे अनलिगल आहे, पण मी घेऊ शकतो, तर तुम्ही त्याला पाठवून द्या.
हां. हां.
मी पुन्हा उमरी येथे गेलो. मग त्यांना सांगितलं, भाऊ म्हटलं CCI वाल्यांना म्हटलं, भाऊ म्हटलं आता तुमच्यासोबत तहसीलदार बोलले, आता तरी गाडी घेता का नाही म्हटलं.
हां.
नाही म्हणे, नाही म्हणे, घेत नाही म्हणे मी गाडी म्हणे.
म्हणजे तहसीलदाराला हो म्हटला आणि तुम्हाला नाही म्हटला.
हो मला नाही म्हटलं.
हां.
हो तर मला नाही म्हटलं त्यांनी. नाही म्हणे दादा म्हणे आता मी म्हणे पुन्हा वरिष्ठांशी बोललो म्हणे. नाही, त्यांनी वागणूक मला चांगली दिली.
हां, पण नाही त्यांना तहसीलदाराला फोनवर हो म्हटलं, पण तहसीलदारापासून तुम्ही तुमच्यापर्यंत येईपर्यंत त्यांना परत त्याच्या वरिष्ठाशी फोनवर विचारलं किंवा तहसीलदारांना असं सांगितलं करू का नाही, असं झालं असं. हां.
हा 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 हा, आता तो म्हणे नाही, मी वरिष्ठाशी विचारलं म्हणे, तर मी म्हणे दादा गाडी घेऊ शकत नाही म्हणे.
मग? हं, हं. हं.
मग मी 10-11 चक्रा अशा माझ्या होऊन गेल्या.
हं.
मला संताप येऊन गेला का आता काय कराव काय नाही कराव.
हो, हो.
मग मी एक असा छोटासा एक व्हिडिओ बनवला, कारण आता माझी मानसिकता उडलेली होती, पश्चाताप होत होता.
बरोबर.
त्यातलं आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो, यांच्याकडे काय न्याय नाही मिळत आहे, काही मिळत नाही, कसं काय करावं काही समजत नाहीये.
हं, हं.
म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना एक छोटासा व्हिडिओ तयार केला आणि त्यांना पाठवलं.
हां.
सर म्हटलं प्रशासन तुम्ही येऊन इथे तोडगा काढत असाल तर तुम्ही येऊ शकता, नाहीतर मी माझा मुलगा, माझा कापूस आणि मी हे इथे मी इथेच मी पेटवून देतो म्हणून मी त्यांना सांगितलं.
हं. हं.
हा, फक्त ते थोडे यायला लेट झाले, त्याच्यामुळे तो कापूस पेटवण्यात आला.
हं.
त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब म्हणजे त्यांची जे म्हणजे यंत्रणा आहे ते सर्व आली तिथे, त्यांनी ते सर्व शांत केलं, त्याच्यातून मार्ग काढला.
हं. मार्ग काय काढला मग त्यांनी?
त्यांनी असा म्हणजे त्यांनी ते म्हणजे जिल्हाधिकारी जे ते जे म्हणजे प्रशासनाचे व्यक्ती समजा सर्व, हा, तर त्यांनी असं सांगितलं, हा जो म्हणजे प्रश्न आहे CCIचा हा केंद्र सरकारच्या याच्यात येते, त्याच्यामुळं आपण सर्व एक मीटिंग लावून केंद्र सरकारला अशी विनंती करू की ऑफलाईन सातबारा सुद्धा स्वीकारण्यात यावा बा.
हां, सगळे प्रशासकीय अधिकारी समजा ते. हं. बरोबर.
हो, म्हणजे कोणाची नोंद नसेल तर एखाद्या पटवाऱ्याला, तलाठ्याला किंवा नायब तहसीलदाराला, तहसीलदाराला असा तुम्ही आदेश द्यावा की म्हणजे हा कापूस घेण्यात यावा, म्हणजे त्याच्यापासून कोणी वंचित राहणार नाही, असा त्यांनी तोडगा काढला.
हं, हं. हां. मग तुमचा कापूस घेतला का?
त्यानंतर हो, माझा कापूस म्हणजे जे कलेक्टर म्हणजे तहसीलदार साहेबांच्या यांनी त्यांनी नंतर घेतला.
हं. हं.
हो, तो नंतर काटा केला, मोजला, त्यांनी माझ्याकडे पावती दिली.
हं.
फक्त काटापट्टी दिली होती, पावत्या म्हणजे मला दिल्या नव्हत्या.
हां.
हा, FMCची वगैरे पावती दिली नव्हती. तर आज मला FMCचा फोन आला होता डायरेक्टरचा, त्यांनी सोबत नेलं मला तिथे आज त्यांच्याच सोबत, आणि त्यांनी मला FMC वाल्यांनी आज पावत्या वगैरे दिल्या आणि सांगितलं की हे पैसे तुमच्या खात्यामध्ये RTGS ने येईल.
हं. हो. बरोबर. आता तुम्ही जे सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा तुमचा जो घटनाक्रम सांगितला, त्याच्यामध्ये तुम्ही तलाठ्याला बोलले, मंडळ कृषी अधिकाऱ्याला बोलले, तुम्ही तहसीलदाराला बोलले, कलेक्टरला बोलले, एवढंच नव्हे तर तुम्ही काँग्रेसच्या एका जिल्हा अध्यक्षाला बोलले, CCIच्या अधिकाऱ्याला तुम्ही विनवणी केली.
हो हो, नाही,
मग हे
आमदाराला सुद्धा बोललो मी.
आमदार कोण आहेत तुमचे?
माझ्या इथले रणजित दादा कांबळे म्हणून माझ्या देवळी पुलगाव सभा क्षेत्राचे आमदार आहे, त्यांना सुद्धा मी फोन केला.
रणजित कांबळे. हो. हो, हो, हो. हं, हं.
दादा म्हटलं अशा अशी गोष्ट आहे.
मग?
मी काय करू? तर ते म्हणे मी म्हणे कलेक्टर साहेबाशी बोलतो म्हणे, मी मीटिंग लावतो म्हणे आणि तुझा प्रश्न मी सॉल्व्ह करून देईन म्हणे.
हं. बरं, मग त्यांनी काय प्रयत्न केले का त्यांनी?
त्यांनी त्यांच्या लेवलवरती प्रयत्न केले असेल, पण कसं वेळ निघून गेली होती. संध्याकाळचे 6 वाजले होते. माझ्यापाशी मुलगा होता आणि त्यानंतर शुक्रवार, शनिवार आणि रविवार 3 दिवस CCI बंद राहणार होता.
हं, हं. छोटा मुलगा होता. हं, हं, हं.
यामुळे मला तिथून गाडी गावाला वापस आणणं हे परवडत नव्हती.
बरोबर.
त्याच्यामुळं हा सर्व प्रकार चुकीमुळं यंत्रणेच्या म्हणा, ऍपच्या म्हणा, आता ह्या
मुळामध्ये आता आपण सुरुवातीचा विचार जर केला तर तुमच्याकडे स्क्रीनशॉट आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढलेला आहे की तुम्ही सरकारनं जो वेळ ठरवून दिला होता केंद्र सरकारनं, त्या वेळेच्या आत तुम्ही पीक पाहणी केलेली आहे.
हो. हो.
ती तलाठ्यांना अपडेट केली नाही असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
हो हो हो.
तलाठ्यानं तुम्हाला माफी मागितली का?
हो, तलाठी म्हणे म्हणजे ते म्हणे सिस्टम मध्ये इरर दाखवत होतं म्हणे, ते ऍप बरोबर चालत नव्हती म्हणे, म्हणून ते कसं तुमचं अपडेट झालं नाही म्हणे.
हं, हं,
कलेक्टर सुद्धा म्हणे जेव्हा मी म्हणजे तहसीलदार होतो म्हणे तेव्हा असे अनेक प्रॉब्लेम उद्भवत होते म्हणे.
हं. हां.
कलेक्टर सुद्धा म्हणे असे.
नाही, हे ठीक आहे समजा की बाबा आपली यंत्रणा व्यवस्था त्याची तांत्रिक चुक्या होऊ शकतात. पण स्वातंत्र्य होऊन 75 ते 80 वर्ष होत आले देशाला, शेतकरी अजूनही स्वतंत्र झालेला नाहीये. काळे इंग्रज म्हणजे गोरे इंग्रज गेले आणि काळे आपल्या बोकांडी बसलेत. तुम्ही जे तुमचा घटनाक्रम सांगितला का सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त तुम्हाला या दारावरून त्या दारावरून त्या दारावरून त्या दारावर ढकलण्यात आलं. शेवटी तुम्ही की बुवा मी माझ्या कापूस आणि माझ्या मुलासह इथं सगळेच जाळून घेतो आता, अशी भूमिका घेतल्यानंतर सुद्धा ती तुमची दखल घ्यायला तयार नाहीत. शेवटी तुम्ही तुमच्या कापसाला आग लावली, त्याच्यानंतर जर प्रशासन येत असेल तर अशा प्रशासन काय कामाचं?
हा, हे तर बरोबर आहे.
आणि तुमच्या ठिकाणी दुसरा शेतकरी, तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. तुम्ही एक लढाऊ बाण्याचे शेतकरी आहात की तुम्ही नाही मला खाजगी बाजारामध्ये 100-500 रुपये कमी भाव मिळतोय, त्याच्यामुळे मला CCIलाच कापूस घालायचा आहे म्हणून तुम्ही तिथं गेले आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा तुम्ही हा सगळा पाठपुरावा केला आणि खऱ्या अर्थानं तुमचे जे कलेक्टर आहेत, तुमचे तहसीलदार आहेत, तुमचे मंडळ कृषी अधिकारी आहेत, तुमचे तलाठी आहेत, तुमचा CCI आहेत, या सगळ्या लोकांची किती हलगर्जीपणा आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत हे तुमच्यामुळे महाराष्ट्राला कळालं. आणि हे तुम्ही प्रातिनिधिक उदाहरण आहात.
हो, हे
ही ही व्यवस्था पूर्ण महाराष्ट्रभर आहे, पूर्ण भारतभर हीच व्यवस्था आहे.
हा. हा.
मग आपण नुसताच आपला देश कृषीप्रधान नावाला आहे फक्त, इथं कृषकाला कुठल्याच प्रकारची प्रधानता नाही आहे.
हा.
इथं त्याला सगळ्याच बाबतीत शेवटचं हे केलं जातंय. ही खूप वाईट आहे. तुमचं मला अभिनंदन करायचं की तुम्ही लढले. आणि मला असं वाटतं की आता आपण जे आपले आमदार आहेत, खासदार आहेत, जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो त्यांना आपल्या भल्यासाठी काम करायसाठी आपण निवडून देतो, पण दुर्दैव आहे की ते आपापली घरं भरत बसू राहिलेत. आणि त्यांनाही माहिती की आपणही धर्म, जाती, मंदिरं, मस्जिद या सगळ्या गोष्टीवर मतदान करतोय आणि त्याच्यामुळे बेकार हाल आहेत सध्या शेतकऱ्याचे, भयान.
हा, म्हणूनच शेतकऱ्यांनी कधीही एक जर लढला सर, मी आता एक लढलो तर दुसऱ्या शेतकऱ्यांनी मला फोन सुद्धा केला नाही.
हम्म.
इतका व्हायरल व्हिडिओ होऊन सुद्धा कोणीही पाठीशी उभा राहायला तयार नाही.
हम्म.
याच्यामध्ये आपण शेतकरी कुठेतरी मागं पडत आहोत, शेतकऱ्यांची एकजुटता नाही, म्हणून हा प्रसंग आपल्यावर येत आहे सर.
याच्यात काय होतंय दादा तुम्हाला सांगू का, कापसावाला रडायला लागला की सोयाबीनवाला म्हणतो मला काय करायचं, कांद्यावाला म्हणतो मला काय करायचं, कांद्याची निर्यात बंदी थांबली की सोयाबीन कापसावाला म्हणतो मला काय घेणं नाही त्याच्याशी.
हा
या सगळ्यांची मूठ बांधणं गरजेचं आहे. आणि मूठ बांधताना दुर्दैवानं काय होतंय की ही मूठ बांधायचा कोणी प्रयत्न केला तर एखादा शेतकरी नेता तो सरळ पुढे निघून जातो, शेतकरी जिथल्या तिथंच राहतो.
हा हा
त्याच्यामुळे हे नॉन पॉलिटिकल संघटन होऊन शेतकऱ्याच्या पोरांनी जागरूक होणं गरजेचं आहे हो. नागरिक जागरूक होणं गरजेचं आहे, शेतकरी जागरूक होणं गरजेचं आहे. आपल्या गावात आमदार खासदार आला तर आपण काय करतो, त्या संग सेल्फी काढण्यात, फोटो काढण्यात आपलं म्हणजे सुख मानतो.
हा तेच.
पण त्या ठिकाणी त्याला आपण निवडून दिलेलं आहे.
हा,
आज बाबा आमच्या पीक विमा आम्हाला मिळत नाही आहे, आमच्या अतिवृष्टीचे पंचनामे व्यवस्थित होत नाही आहेत, आमच्या कापूस खरेदी असेल, सोयाबीनची सुद्धा हमीभाव खरेदी असेल, हे कुठलंच व्यवस्थित होत नाही. मग तुम्ही लोकप्रतिनिधी काय कामाचे, मला पान पान फुलवा, काय कामाचे तुम्ही लोक?
नाही, काहीच कामाचे नाही. शेतकऱ्याचा वालीच कोणी नाही आहे.
मग आता हा व्हिडिओ आता आपले लाखो शेतकरी ऐकतायत, त्या शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की या असली जर तुमचे प्रॉब्लेम असतील तर हार मानू नका, स्वतःचा जीव घेऊ नका, स्वतःचं नुकसान करू नका. ज्यांच्यामुळं तुमच्यावर ही वेळ आली त्यांना धडा शिकवा, त्यांना जाब विचारा. आता निवडणुका आहेत, आता 15-20 दिवसांनी लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि 2-3 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. तर हे आता आपल्या पैशावर मजा मारणारे, 5 वर्ष फिरणारे, हे आता तुमच्या पाया पडायला येणार आहेत मतदान मागण्यासाठी. तर यावेळेस यांनी जर काम केलं असेल तर त्यांचा स्वागत सत्कार करा आणि काम नसेल केलं तर यांना खेटराची माळ घातल्याशिवाय सोडू नका.
नक्कीच नक्कीच.
बरोबर आहे की नाही? ही भूमिका आपल्याला घ्यावं लागेल.
एक
बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल ही भूमिका आपल्या शेतकऱ्याच्या पोरांना, शेतकऱ्यांना घ्यावं लागणार आहे.
बरोबर आहे सर, ही एकदम योग्य भूमिका आहे.
हां, आणि तुम्ही स्वतःला एकटं वाटू देऊ नका.
कारण
तुम्हाला काहीही गरज पडली तर माझा फोन तुमच्याकडे आहे. मी अर्ध्या रात्री बुलढाण्यातून उठून वर्धेला येऊ शकतो तुमच्या मागं, तुमच्या पाठिंबा, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी.
नाही सर, याच्यात
मला 200-300 शेतकऱ्यांनी तुमचा ॲग्रोवनला रिलीज झालेला व्हिडिओ पाठवला आणि त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं, सूचना केली की सर याच्यावर आपण बोललो पाहिजेत. आणि म्हणून मी आज आमच्या वर्धेचे जे शेतकरी आहेत त्यांच्याशी संपर्क करून, आमचे अक्षय पेटकर म्हणून मित्र आहेत त्यांच्याशी संपर्क करून तुमचा नंबर मी उपलब्ध करून घेतला आणि मी आता तुम्हाला संपर्क केला आज दिवसभर तुमच्याशी, तुमचा फॉलोअप घेऊन.
हा
तुमचं अभिनंदन करतो मी.
हा सर, फक्त मला याच्यामध्ये एकच धाक आहे.
हां
याच्यामध्ये माझ्यावर दडपशाही पण आणू शकते. जर म्हणजे असेच जर आंदोलन जर केले बा तर माझ्यावरती दडपशाही सुद्धा होऊ शकते किंवा पोलीस केस वगैरे ह्या माध्यम हे अवलंबू शकते, हे मला असं माझ्या मनातून वाटत आहे.
हां. नाही, हे बघा, हे आपल्याला घाबरवल्या जात आहे.
हा.
मुळामध्ये कोणावरही पोलीस केस कशी होईल? आपण आपल्या न्याय हक्कासाठी लढतो ना.
नाही, मी संवैधानिक मार्गाने लढलो सर.
आपल्या स्वतःच्या हक्कासाठी लढणं हा गुन्हा नाही ना.
मी संवैधानिक मार्गाने लढलो. मी कुणालाही शिवीगाळ केली नाही.
हां, बरोबर.
मी CCIच्या माणसाला सुद्धा रिस्पेक्टिव्ह बोललो. पण जेव्हा माझी वेळ निघून गेली होती आणि माझी तळपायातला आग मस्तकात गेली, माझा लहानसा मुलगा उपाशी दिवसभर रडत होता.
हो.
त्याला वर्षातून हेच वाटत होतं, बाबा बा कापूस विकन आणि मला एक समोसे घेऊन देईल, या आशेनं तो आला होता.
हम्म हम्म.
यांचे मुलं रोज चायनीज खातात,
अगदी बरोबर.
यांचे मुलं रोज चायनीज गुपचूप खातात, पण आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला एकच वाटतंय का कापूस जर नेला तर तो काल दिवसभरापासून आपली शाळा सोडून तो माझ्यासोबत आला, त्याला असं वाटलं बाबाचा कापूस खपला तर मला दोन समोसे घेऊन देईल म्हणून.
बरोबर आहे ना. लहान लेकराची काय आशा असते आपल्या बिचाऱ्यांची, त्यांना काय ते लहान लेकरं पण आपले सगळं सगळं त्यांच्या आयुष्यामध्ये ऍडजस्टमेंटच करावं लागते त्यांना, कधी बी तडजोड तडजोड.
हा हा.
ठीक आहे, ह्या परिस्थिती बदलवायची आहे आपल्याला, आपल्या शेतकऱ्याच्या पोरांना पुढे व्हावं लागणार आहे. आम्ही आहे, मी पूर्ण वेळ काम करायला तयार आहे. तुम्ही घाबरू नका. 100 दिवस शेळी होऊन जगल्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगलेलं कधीही चांगलं.
नाही सर, मी तर घाबरणार
त्यामुळे तुम्ही घाबरू नका. तुम्ही तुमच्या संविधानिक मार्गानं तुम्ही लढताय, त्याच्यामुळे घाबरण्याचं काहीही कारण नाही.
सर, मी
तुम्ही आता तुम्ही जे दिवसभर जे प्रयत्न केले आणि ते प्रयत्न करून तुम्हाला प्रशासनाला तुम्ही झुकवलं आणि प्रशासनाला तुमची नोंदची चूक ही प्रशासनाची चूक आहे आणि ती चूक असेल तर मग केंद्र सरकारचे काहीही नियम असतील तरी सुद्धा तुम्हाला माझा कापूस खरेदी करावं लागल.
नाही.
या तुम्ही त्या खरेदी करण्यासाठी त्या सरकारला भाग पाडलं, ही तुमची जीत आहे आणि तुम्ही एक आदर्शवत उदाहरण आहात आता महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे तुम्ही घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
नाही सर, मी घाबरणारा शेतकरी नाहीच हो आणि घाबरणार सुद्धा नाही. जर शेतकऱ्यांसाठी जर माझं मरण येत असेल तर मी नक्कीच माझं मरण स्वीकारेन, पण मी कधीही घाबरणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट तुमच्या चॅनलद्वारे सांगतो सर.
हम्म. चालेल चालेल, धन्यवाद.
हो.
काही मदत लागली, काही काही प्रॉब्लेम आला, कोणी धमकावतं, कोणी काही केलं तर मला फोन करू शकता. ठीक आहे.
हो सर, मी घाबरणार बिलकुल नाही, कारण ही व्यवस्था चुकीची असल्यामुळं जो शेतकऱ्याला
हम्म. या व्यवस्थेतल्या चुका आपण सुधरवू, त्या व्यवस्थेला व्यवस्थित आपले चांगले माणसं गेले पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करूयात.
हा.
आणि बी पॉझिटिव्ह बरं का, येणारे दिवस आपले आहेत.
नक्की नक्की सर, बिलकुल आपलेच आले पाहिजे.
माझं म्हणणं असं आहे, शेती हा व्यवसाय, शेतमालातून निर्माण होणारा तो माल जो आहे आपला तो प्रोडक्ट आहे आणि त्याला तुमच्या इतर तुमचे तुम्ही जे चॉकलेट तुमच्या बाकी सगळ्या गोष्टी पॅकिंग करून विकता, त्या पद्धतीनं आपल्याला आपलं करणं गरजेचं आहे आणि सरकारच्या धोरणावर पण आपलं वचक ठेवणं गरजेचं आहे. या एक दोन माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. तुम्हाला आमची कधी पण सोबत असणार आहे, आपण सोबत राहू, सोबत काम करू.
हो ना सर, आपण
तुमचं अभिनंदन एकदा. ठीक आहे.
नक्की सर, नक्की.